मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांनी महायुतीचे उमेदवार म्हणून आपला नामांकन अर्ज आज दाखल केलाय. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री दीपक केसरकर, आमदार प्रवीण दरेकर आदी मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी भव्य मिरवणूक काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. श्रीरंग बारणे यांनी सोमवारी आकुर्डी प्राधिकरण येथील PMRDAच्या कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी भव्य मिरवणूक काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. आकुर्डी येथील खंडोबा माळ ते प्राधिकरण या मार्गावरून रॅली काढण्यात आली. या शक्ती प्रदर्शन रॅलीची सुरुवात आकुर्डी येथील ग्रामदैवत खंडोबाच्या दर्शनानं झाली. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणांच्या गजरात रॅली सुरू झाली. यावेळी महायुतीच्या घटक पक्षातील हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. बारणे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी मंत्री दीपक केसरकर, प्रवीण दरेकर, माजी मंत्री बाळा भेगडे, आमदार अण्णा बनसोडे, सुनील शेळके, अश्विनी जगताप, महेंद्र थोरवे, महेश बालदी, उमा खापरे, माजी खासदार अमर साबळे, रामशेठ ठाकूर, RPIच्या नेत्या चंद्रकांता सोनकांबळे आदी प्रमुख नेते उपस्थित होते. याशिवाय मतदारसंघातील महायुतीच्या घटक पक्षाचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान बारणे हे यापूर्वी 2 वेळा शिवसेना भाजप युतीतर्फे या मतदारसंघातून निवडून आलेत. मागील निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांचा पराभव करून ते जायंट किलर ठरले होते. यावेळी खुद्द अजित पवारच बारणे यांच्या प्रचारात सहभागी झाले असल्यामुळे ही त्यांच्या जमेची बाजू बनली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, मावळ.